सर, एक प्रश्न होता की पद्मावती टूर आपली कंपनी जी आहे ती कुठले कुठले रूट किंवा कुठले कुठले लोकेशन आपण त्यामध्ये कव्हर करतो सर पॅकेजेसमध्ये?
आपण हिंदुस्थानभर तसं काम करतो. काश्मीरमध्ये आपण श्रीनगर, सोनमर्ग, गुलमर्ग, पेहलगाम, वैष्णोदेवी. त्यानंतर पंजाबमध्ये अमृतसर असेल, चंदीगड असेल, हे कवर करतो. हिमाचलमध्ये शिमला, कुल्लू, मनाली, डलहौजी, धरमशाला ते पॅकेज देतो. त्यानंतर दिल्ली हे स्वतंत्र दिल्ली दर्शन देतो. हिमालयामध्ये आपण हिमालय चारधाम, गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ हे आपलं एक वेगळं पॅकेज आहे. राजस्थानमध्ये आपण जयपूर, उदयपूर, जोधपूर, जैसलमेर, माउंट आबू हे एक वेगळं पॅकेज देतो. गुजरातमध्ये सोरटी सोमनाथ, गिरनार, द्वारका, चोटीला देवी, अक्षरधाम मंदिर, स्टॅच्यू ऑफ युनिटी हे वेगळं पॅकेज देतो. त्यानंतर आपण जर मध्य प्रदेशमध्ये आलात तर उज्जैन, ओंकारेश्वर हे आपण एक वेगळं पॅकेज देतो. त्याच्यानंतर खाली पूर्व भारतामध्ये आपण उडीसा, जगन्नाथपुरी, कोणार्क, साक्षीगोपाल, पश्चिम बंगाल, कलकत्ता हे पॅकेज देतो. साऊथमध्ये तिरुपती, रामेश्वर, कन्याकुमारी, मदुराई, केरळ स्पेशलमध्ये आपण आलेप्पी, थेकडी, मुन्नार, कोचीन, त्रिवेंद्रम हे पॅकेज देतो. असं हिंदुस्थानभर आपण जशी कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीचं आपण पॅकेज त्यांना प्रोव्हाइड
प्रोव्हाइड करतो.